नमस्कार, Krupasindhu किचनमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल स्पंजी khamandhokla. कशा पद्धतीने करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ढोकळा करण्याकरिता तीन वाट्या मी या ठिकाणी बेसन घेतलेलं आहे. बेसन चांगलं बारीक दळलेलं असावं आणि त्यामध्ये एक वाटी मी या वाटीने रवा घेतलेला आहे आणि आता एक चम्मच चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करणार आहे. मीठ ॲड केल्यानंतर यामध्ये एक चमचा साखर आपल्याला घ्यायची आहे. साखरेने चांगली चव येते. आता यामध्ये आपण निंबू सत ॲड करणार आहोत, ज्याला आपण सॅट्रिक ॲसिडसुद्धा म्हणतो. निंबू सत नसेल तर निंबू घेतले तरी चालेल. एक चिमूट आपण निंबू सत यामध्ये घेतलेलं आहे. आता आपण याचं चांगलं मिश्रण करून घेऊया, जेणेकरून ते एक जीव व्हायला हवं. मिश्रण एक जीव झालेलं आहे. आता आपण याला थोडं थोडं पाणी ॲड करून याचं मिश्रण करून घेऊया. काय म्हणत त्याने आणखी थोडं पाणी यामध्ये ॲड करून आपण याला ढवळून घेऊया. छान असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहायला नको. पाणी एकाच वेळेस ॲड करू नये, थोडं थोडं करून पाणी ॲड करावं. छान असं मऊसर आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. बॅटर छान मऊसूत असं झालं व्हायला हो. आता याला छान आपल्याला दहा मिनटं फेटून घ्यायचं आहे. छान एका साईडलाच आपल्याला असा हात हाताने फेटून घ्यायचा आहे, जेणेकरून ते बेसन थोडं हलकं होईल आणि त्याचा कलरसुद्धा थोडा फिक्का पडेल. छान एका साईडने त्याला ढवळून घ्यायचं आहे. बेसन छान फेटल्याने ढोकळा कसा स्पंजी तयार होतो. बेसन फेटून तयार झालेलं आहे, आपलं बॅटर तयार झालेलं आहे ढोकळा करण्याकरिता. ढोकळा करण्याकरिता आपण यामध्ये थोडी हळद घेत आहोत आणि हळद ऑप्शनल आहे, हळद नाही जरी घेतली तरी चालेल. मी जरा जास्तच हळद घेतलेली आहे, कारण हळद ही शरीराला पौष्टिक असते, म्हणून मी थोडी जास्त हळद वापरतो. आम्ही बॅटर चांगलं कालवून घेतलेलं आहे आपण. आपण आता बॅटरवर झाकण ठेवून दहा मिनटं झाकून ठेवूया.
झाकल्याने बॅटर आपलं मऊसूत होतं. बॅटर छान मऊसूत झालेलं आहे. आता आपण एका पातेल्याला ज्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याला आपण आधी तेल लावून घेऊया, जेणेकरून आपला ढोकळा चिपकायला नको. छान असं चारी बाजूने आपल्या पातेल्याला भांड्याला आपण छान तेल लावून घेऊया. आणि आता यामध्ये आपण इनो पूड, यामध्ये एक इनो पूड ॲड करत आहोत. इनो इनो पूड घेतल्याने आपला ढोकळा आणखी स्पंजी होण्यास मदत होते. आणि यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करूया. आता आपण परत त्याला मिश्रणाला कालवून घेतलेलं आहे आणि कालवून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला आपल्या पातेल्यामध्ये भांड्यामध्ये बॅटर ओतायचं आहे संपूर्ण. इनो घातल्यानंतर पातेल्यात लवकर बॅटर ॲड करावं, जास्त वेळ घालवू नये. या ठिकाणी आपण कुकर घेतलेला आहे. कुकरामध्ये एक वाट वाटी ठेवलेली आहे, वाटी आणि त्याच्या बरोबरीने त्यामध्ये पाणी आपण ॲड केलेलं आहे. पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपलं पातेलं आपण ठेवलेलं आहे आपलं, आणि यावर आपण एक झाकण ठेवूया आणि वीस मिनटं आपल्याला मीडियम आचेवर याला शिजू द्यायचं आहे. वीस मिनटं झालेले आहे आणि आपला ढोकळा बघा कशा प्रकारे मऊसूत असा फुगलेला आहे. आपण काळी टाकून याला चेक करू शकता आणि चेक केल्यानंतर आपल्या काळीला चिटकून आलं नाही म्हणजे आपले ढोकळा आपला छान शिजलेला आहे असे समजावे. ढोकळा छान शिजलेला आहे, आपला कलरसुद्धा छान आलेला आहे हळदीमुळं. आता आपण गॅस बंद करूया आणि या ढोकळ्याला आपण एक दहा मिनिटे थंड होण्याकरता ठेवू. ढोकळा थंड झाल्यानंतर त्याला चाकूच्या साहाय्याने आजूबाजूला एकदा फिरवून घ्यावा, जेणेकरून ते चिटकलं राहू नये. आता आपण ढोकळ्याला एका ताटावर उलटं करून ढोकळा आपला काढून घेऊया. हे बघा, छान आपला असा मऊसूत ढोकळा तयार झालेला आहे, एकदम स्पंजी. आता याला चाकूच्या साहाय्याने आपल्याला काप करायचे आहे. आपल्याला वाटेल तेवढे आपण मोठे काप आपण करू शकतो, छोटे मोठे. मी साधारणच काप या ठिकाणी करणार आहे. ढोकळ्याचे काप करून झालेले आहे. मऊसूत असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण याकरिता तडका तयार करणार आहोत. तडका तयार करण्याकरिता एक मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल मी यामध्ये ॲड केलेला आहे.
आणि एक चमचा मोहरी या ठिकाणी आपण ॲड करणार आहोत. मोहरीला चांगले चटकेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या मी ॲड केलेल्या आहे. हिरव्या मिरच्या चांगल्या तडतडू द्याव्या. यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करत आहोत. कढीपत्त्याने चांगला फ्लेवर येतो. याला थोडं ढवळून घ्यावं. छान असं भाजल्या गेल्यानंतर, तडका छान भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा मीठ याच्यामध्ये ॲड करत आहोत. चवीनुसार मीठ घ्यावं, कारण आपण आधीसुद्धा ढोकळ्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये एक कप आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी थोडं लांबूनच टाकावं किंवा अंगावर येण्याची शक्यता असते. एक कप पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे हा तडका तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण एक चमचा साखर आपण टाकत ॲड करत आहोत. साखर ॲड केल्यानंतर थोडं सॅट्रिक ॲसिड आणखी आपण याच्यामध्ये ॲड करत आहोत. आता आपल्याला ढोकळ्यावर एक एक चमचा असं ओतायचं आहे, तडका ओतायचा आहे. प्रत्येक ढोकळ्यावर असा आपल्याला ॲड करायचा आहे. छान असं ढोकळ्यांमध्ये ते पाणी मुरतं, त्याच्यामुळं आणखी छान चव लागते. संपूर्ण एक कप पाणी आपण या ढोकळ्यावर टाकत आहोत. आणि हे बघा कसा मऊसूत असा शानदार आपला ढोकळा तयार झालेला आहे. असा ढोकळा हॉटेलमध्ये सुद्धा मिळतो, परंतु घरची चव ही वेगळीच असते. म्हणून तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा ढोकळा तयार करू शकता घरीच. आणि हा ढोकळा खायला अगदी चविष्ट असा लागतो. आंबट गोड असा हा ढोकळा या प्रकारे तयार झालेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. आपण याकरिता दोन वाट्या बेसन आणि एक वाटी रवा हा घेतलेला आहे. एक पाऊच इनो घेतलेला आहे. थोडं मीठ, सॅट्रिक ॲसिड याचा आपण वापर केलेला आहे. आणि तडक्याकरिता तेल, मोहरी याचा वापर केलेला आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे याच्यावर आपण ॲड केलेली आहे. तर मित्रांनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.